नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे Parmeshwar academyमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण English speaking, reading, writing आणि घेत घेत आहोत. तर त्यामध्ये सुरुवातीला आता मी काय करतो, पहिल्यांदा इंग्लिश स्पीकिंगचे मी तीन व्हिडिओ बनवलेले होते, परंतु आता मी तुमचं अल्फाबेटचं वाचन कसं घेतात ते घेणार आहे. तर बघा, हे इंग्रजीमध्ये सव्वीस अल्फाबेट आहे, अल्फाबेट्स आहे म्हणजे मुळाक्षर आहे. ते सव्वीस मुळाक्षर आहे. किती? सव्वीस. त्याचा उच्चार कसा घेतो मराठीमध्ये आपण तो बघू आता. तर बघा, एचा उच्चार कसा करतात? एचा उच्चार करतात अ, ॲ असा उच्चार करतात. बीचा ब, बीचा ब, बीचा उच्चार ब, बीचा उच्चार ब. सीचा उच्चार क, क किंवा स. डीचा उच्चार ड, हा डीचा उच्चार करतात ड किंवा द. ईचा उच्चार करतात ई, ई, ईचा उच्चार करतात ई. एफचा उच्चार करतात फ, एफचा उच्चार करतात फ. हा एफचा जो उच्चार आहे त्याचा उच्चार आपण करतो फ सारखा. जीचा उच्चार आहे ग किंवा ज, ह्या जीचा उच्चार ग किंवा ज. आणि हा एच, ह्या एच ह्या अल्फाबेटचा उच्चार करतात ह, ह. आणि आयचा उच्चार करतात ई. जेचा उच्चार करतात ज, जेचा उच्चार करतात ज. हा के, केचा उच्चार असतो क, केचा उच्चार करायचा क. एलचा ल, ल किंवा ळ. एमचा उच्चार करतात म, एमचा उच्चार करायचा म. एनचा न आणि हा एनचा न. हा ओचा ओ किंवा अ. हा पीचा उच्चार करतात प, या पीचा उच्चार काय करतात प, पीचा उच्चार करतात प. आणि क्यूचा क्व, क्यूचा क्व, याचा उच्चार करतात क्व. आणि आरचा उच्चार करायचा र, आरचा उच्चार र. आणि एसचा उच्चार आहे स, स किंवा झ उच्चार. आणि टीचा उच्चार करतात त, कि त किंवा ट. अशा पद्धतीनं वाय यूचा उच्चार करायचा अ, अ, उ, उ, अ, यूचा उच्चार कसा करायचा? अ, उ, उ, अजून यू, यू. अ चा यूचा उच्चार अ सारखा, उ सारखा, उ सारखा, यू सारखा, अ, उ, उ, यू, यू. अशा पद्धतीने हा यूचा उच्चार करतात. व्हीचा उच्चार करायचा व, डब्ल्यूचा सुद्धा वच करतात. आणि एक्सचा ग, झ, झ. वायचा उच्चार करायचा य, य. आणि झेडचा उच्चार करायचा झ, झ सारखा, झेडचा उच्चार झ. अशा पद्धतीनं तुमचे हे अल्फाबेट्स इंग्रजीमध्ये सव्वीस, तर त्यांचा प्रत्येक शब्दाचा उच्चार कसा करतात आपण बघितलंय. तुम्हाला याच्यामुळे काय होईल, इंग्रजी वाचण्यासाठी हिंट मिळेल. आता मी तुमच्या वेळेस पुढच्या वेळेस याची मी तुम्हाला एक बाराखडी सारखं तुमचं उ-, अक्ष-, पूर्ण अक्षर कसं करतात ते मी घेईल. ते इथे बघा मी काय केलेलं आहे, इथे पाय मोडून लिहिलेलं आहे, म्हणजे अपूर्ण अक्षर आहे, तिच्यामध्ये अ मिळवला की पूर्ण अक्षर होतं, स्वर मिळवला की. तर अशा पद्धतीने आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.